पंतप्रधान मोदींचे त्यांच्या एक्स प्लॅटफॉर्मवरचे फोटोज बघून कदाचित तुम्हालाही असं वाटलं असेल की आपल्याला असे वाघ, सिंह, हत्ती यांच्याबरोबर फोटोज काढता येतील का? vantara नेमकं काय आहे हा प्रश्न सुद्धा पडला असेल. तिकडे कोण जाऊ शकतं वगैरे वगैरे तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही आलोय. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. अनंत अंबानींच्या लग्नातील फोटो तुम्हाला आठवत असतीलच. जे प्री वेडिंग सेरेमनी त्यांची झाली होती ती vantara इथंच झाली होती. त्याच वनताराचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील jamnagar इथं असलेल्या reliance फाउंडेशनच्या vantara वन्यजीव बचाव आणि पुनर्वसन केंद्राचं उद्घाटन केलं. 3500 एकरच्या या सुविधेचा दौरा करताना पंतप्रधान मोदींनी प्राण्यांना खायला घातलं आणि vantara इथल्या वन्यजीव रुग्णालयात प्राण्यांवर कसे उपचार केले जातात ते देखील पाहिलं. reliance फाउंडेशनच्या vantara वन्यजीव उपक्रमाला व्यापक प्रशंसा मिळाली आहे. बॉलिवूड आणि कॉर्पोरेट जगातील प्रमुख लोकांनी त्यांच्या मोहिमेचं कौतुकही केलंय. reliance इंडस्ट्रीज आणि reliance फाउंडेशनच्या संचालक मंडळावरील संचालक anant ambani यांच्या नेतृत्वाखाली vantara हा भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राण्यांना वाचवण्यासाठी, त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आणि त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी समर्पक असं एक अग्रगण्य हा उपक्रम आहे. बॉलिवूड अभिनेता रणवीर सिंगनं अनंत अंबानीच्या कार्याचं कौतुक करण्यासाठी इंस्टाग्रामवरती एक स्टोरी टाकली आणि तिथे वनताराच्या लॉन्चसाठी त्याचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर अनंत अंबानी याच्या स्वभावाचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं आणि हा उपक्रम किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. तर अभिनेत्री करीना कपूर हिनं सुद्धा अनंत अंबानीच्या दूरदृष्टीचं कौतुक केलंय आणि वनताराच्या उल्लेखनीय कामगिरीवरती प्रकाश टाकला. वनतारानं अथकपणे 200हून अधिक हत्ती आणि हजारो इतर प्राणी, सरपटणारे प्राणी आणि पक्षी वाचवलेत. प्राणी कल्याणासाठी वचनबद्ध आहेत हे. अनंत आणि त्यांच्या टीमला अशा अद्भुत उपक्रमाची निर्मिती केल्याबद्दल धन्यवाद. तिनं टार्झन या हत्तीचं मोतीबिंदूचं झालेलं जे ऑपरेशन होतं ते सुद्धा इथेच वनतारामध्ये झालेलं होतं आणि त्याबद्दल सुद्धा तिने याच्यात सांगितलं. भारतीय प्राणी कल्याण मंडळाकडून कॉर्पोरेट श्रेणीमध्ये प्राणी मित्र राष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो वनताराला मिळालाय. 3000 एकरांवर साधारण पसरलेलं vantara हे reliance jamnagar रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये आहे, ज्यांना 1999 मध्ये स्थापनेपासून 2024 पर्यंत 25 वर्ष पूर्ण केली आहेत. वनताराची स्थापना reliance इंडस्ट्रीजचे अध्यक्ष मुकेश अंबानी आणि reliance फाउंडेशनच्या अध्यक्षा neeta ambani यांचे पुत्र anant ambani यांनी केली. तर आनंद महिंद्रा, शाहरुख खान आणि इतर अनेक सेलिब्रिटीजनी ट्विट करत वनताराचं कौतुक केलं. त्याचबरोबर पंतप्रधान मोदींनी त्यांच्या एक्स प्लॅटफॉर्मवरती जे पोस्ट केले होते, जे व्हिडिओ टाकले होते ते अनेक सेलिब्रिटीजनी रिपोस्ट केलेले आहेत आणि vantara हे कसं महत्त्वाचं आहे हे सुद्धा अधोरेखित केलंय.
तुम्ही बघितलं असेल की अनंत अंबानी याचं जेव्हा लग्न झालं त्याच्या आधी सुद्धा अनंत अंबानींनी अनेक ठिकाणी इंटरव्ह्यूज दिले, ज्याच्यामध्ये त्यांनी vantara हे त्याच्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते सांगितलं. अनेकदा प्राण्यांसाठी कुठल्याही सुविधा नसतात किंवा अगदी मोठ्या लेव्हलचे जे हॉस्पिटल असतात किंवा रुग्णालय असतात ते आपल्याला बघायला मिळत नाहीत. प्राण्यांवरती अनंत अंबानी याचं प्रचंड प्रेम आहे हे सुद्धा त्यांनी अनेकदा त्यांच्या इंटरव्ह्यूजमधनं सांगितलेलं आहे. वनतारामध्ये फक्त हत्तींसाठी समर्पित 600 एकर अशी वेगळी जागा आहे. इथे संधिवात उपचारांसाठी एक महाकाय हत्ती जकूझी आहे, त्याचबरोबर हायपरबॅरिक ऑक्सिजन चेंबर्स आहेत आणि लेझर मशीनसह टस्कर्ससाठी समर्पित एक वेगळं रुग्णालय आहे. 1 लाख चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेलं आणखीन एक रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्र आहे, जे MRI, X-ray, ICU, CT scan आणि शस्त्रक्रियांसारख्या अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. vantara एका झू सारखं सगळ्या लोकांसाठी खुलं असणार आहे का, हा प्रश्न अनेकांनी विचारलेला आहे. ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी टायगर, लायन, एलिफंट्स अशा वेगवेगळ्या प्राण्यांबरोबर फोटोज काढले, तसेच फोटोज आपल्यालाही काढता येतील का असा प्रश्नही लोकांना पडलेला होता. पण vantara आम्ही लवकरच लोकांसाठी खुलं करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण अनंत अंबानी यांनी कसं हे त्यांचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे हे अनेकदा अधोरेखित केलेलं आहे. त्याचबरोबर जसं मी म्हटलं की अनंत अंबानी यांच्या लग्नामध्ये सगळे सेलिब्रिटीज जे आहेत किंवा जे सगळे VIP आहेत भारतातले ते सगळे jamnagarला गेलेले होते आणि त्यांनी एक थीम ठेवलेली होती आणि त्यावेळेला सेलिब्रिटीज आणि स्टार किड्स हे सगळे आपल्याला त्या थीममध्ये तयार झालेले दिसलेले होते किंवा सगळी लहान मुलं जी होती ते सगळे एका वाईल्ड लाईफ थीममध्ये तयार झालेले होते. तेव्हाचे फोटो सुद्धा प्रचंड व्हायरल झालेले होते. पण आता सामान्य माणसाला सुद्धा वनताराला जाता येईल काही महिन्यांमध्ये अशी अपेक्षा व्यक्त केली जाते सोशल मीडियावरती. त्याचबरोबर अनंत अंबानी यांनी सुद्धा एका माध्यमाशी बोलताना सांगितलेलं होतं की vantara हे लवकरच आम्ही सामान्य लोकांसाठी खुलं करणार आहोत, पण त्याला थोडा वेळ लागेल. त्याचबरोबर वनतारामध्ये एंट्री फी किती असणार आहे किंवा तिथे राहण्याची सुविधा असणार आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कालांतरानं तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू असं सुद्धा ते म्हटलेले होते. तुम्हाला या सगळ्या फोटोजबद्दल काय वाटतं, vantara या प्रकल्पाबद्दल किंवा या उपक्रमाबद्दलचं तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.